मराठ्यांच्या कुणबी नोंदी आणि GR. आणि दुसरा मुद्दा आहे की हे दहशत निर्माण करायला लागलेत मराठ्यांवरती बीडचे चौकून, हे घुरड भुजबळ तिथं बोलवलं आणि दहशत निर्माण करायला लागले. मराठ्यांना सुद्धा ताकद दाखवावी लागणार आहे. हा, आम्ही तर कोणाच्या असल्या दबावाला आणि फबावाला भेट बी नाहीत आणि मराठी मोजणार बी नाहीत, परंतु मराठ्यांना सुद्धा आपल्या लेकराबाळाचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायची जबाबदारी आहे. तोडीस तोड उत्तर यांना द्यावाच लागणार आहे. एखाद्या वेळेस मराठ्यांना बीडची जी भूमी, पवित्र भूमी, हीच पवित्र भूमी एखाद्या वेळेस Beed जिल्हा हा महाराष्ट्राचा दिशादर्शक होऊ शकतो. तशी परिस्थिती आता निर्माण झाली आणि मराठ्यांनी ती जबाबदारी पार पाडली पाहिजे की Beed जिल्ह्यातून राज्याला दिशादर्शक दिशा मिळाली पाहिजे, इतकं कणखर एकजूट ताकद दाखवली पाहिजे. पण यांचं जे स्वप्न आहे दहशत निर्माण करायचं, मराठ्यांवरती भीती निर्माण करायची आणि जातीवादाच्या दंगली घडवून आणायच्या, हे स्वप्न Beed जिल्ह्यातल्या मराठ्यांनी कधीच पूर्ण होऊ द्यायचं नाही. आपण सुद्धा ताकद दाखवलीच पाहिजे यांना.
छगन भुजबळ असं म्हणाले की आम्ही कुण्याही पक्षाच्या दावणीला बांधलेलो नाही, पक्षाचं काम आल्यावर पक्षाचं काम करू, ओबीसीचं काम आल्यावर ओबीसीसाठी लढणार. आणि तुमचा उल्लेख त्यांनी दरेंद्र पाटील असं केलाय. तुम्ही म्हटलं होतं की ओबीसीना पाडा, आम्ही ओबीसीच्या मुळावर उठणाऱ्यांना आडवं करू.
नाही नाही, ते काही म्हणताय ते आता बुद्धी ढळली, अक्कलदाड पडली त्याची बहुतेक. अक्कलदाड असते माणसाला प्रत्येकाला, त्या घुरट भुजबळची पडली वाटतं ती. ते घुरट सगळीकडे ते वास दरवळतो का तसं ते घुरट सगळीकडे हिंडत आहे आणि ते त्याच्या चक्रव्यूहात सगळ्यांना घ्यायला लागले. ओबीसी नेत्याला त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार. तुम्ही कितीही दडपण आणायचा प्रयत्न करा, त्याला बी बीडचे मराठी म्हणते एवढं लक्षात ठेवा. ते कमजोर कच्चे नाहीत, हा सहन करतेत फक्त. तुम्ही काय धमक्या देता भाषणातून, तुम्ही काय धमक्या देता मराठ्यांना भाषणातून, एवढं सोपं समजता का तुम्ही मराठ्याला?
पाटील, तुम्ही धनंजय मुंडे यांचा चष्म्यावाला, परळीचा चष्माला मुंबई करता असं त्यांचं म्हणणं आहे आणि तो तुम्हाला चष्मा आवडत असेल तर तुम्ही घेऊन जा, तुम्हाला ओपन का नाही ओपन हे मी सांगू शकत नाही, असा टोला तुम्हाला त्यांनी लगावला.
त्याला कवाच्याच मॅन बोललो, कवाच नाही. तो आच्यात कशाला, तो ह्याच्यात काय बघितलंय सगळ्यांनी, तो ह्याच्यात मग कशाला, तो ह्याच्यात मग तुलाच राहून दे, असेच रंग हात रंगेव रक्तानी, तो ह्याच्यात मग तुलाच राहून दे त्या रक्ताने भरल्याला.
दादा, EWS तुम्हाला पाहिजे, मराठा आरक्षण तुम्हाला पाहिजे, OBC आरक्षण तुम्हाला पाहिजे, महाराष्ट्राचा सातबारा का तुमच्या नावावर लिहून ठेवलाय काय, असं भुजबळ म्हणाले.
नाही, त्याला येऊन जाऊन तेच येणार.
त्याला काही करून फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाहीत. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय, त्याच्यामुळं त्याचे काय चाल चलत नाही आता, कसल्याच परिस्थितीची चाल चलत नाही. त्यांनी किती वळवळ केली आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं नाही याची अवकात किती. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली आहे, तिथं आमची घोंगडी बैठक आहे, त्यामुळं ओबीसींनी स्पष्ट नाकारलं त्याला, कारण ते एका जातीचं काम करायला लागले, एक लाभार्थी टोळीचं काम करायला लागले. हे बघा लक्षात येतंय तवाच काय चित्र आहे ना, तवाच लक्षात येते, कारण तिथं आमची झाली घोंगडी बैठक त्या ग्राउंडवर आणि त्याच्यावरूनच यांचं कळतंय आणि फडणवीस साहेब सुद्धा त्याच्यावरूनच ओळखून घेते की ह्यो फक्त आपल्याला सरकारला बदनाम करण्यासाठी काम करतोय, फडणवीस साहेबाला डॅमेज करण्यासाठी काम करतोय, विखे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय, आमच्या शिंदे साहेबाला बदनाम करण्यासाठी काम करतोय आणि अजितदादांना 100% यांना बदनाम करायचंय. अजितदादाला आजच्या सभेवर असं वाटलं आम्हाला, अजितदादाला दोष देऊन उपयोगच नाही, कारण यांनी पक्का विडा उचललेला आहे अजितदादाला बदनाम करण्याचा. एखाद्या वेळेस अजितदादांना नाविलाजानी आणि अजितदादांनी ते करावं, यांना 100% बाजूला सारलं पाहिजे. थोडा तोटा झाला तरी चालत, दुसरे ओबीसीचे खूप चांगले नेते आहेत, त्यांना जरी बळ दिलं आणि उचललं तरी चालत, परंतु 100% आजच्या त्यांच्या सभेवर आमच्या लक्षात आलं की त्यांचा एक गट तयार झालाय अजितदादांना पवारांना बदनाम करण्याचा, कारण त्या व्यासपीठावर बसलेले 75% लोक हे अजितदादा आणि पवारांना रोज शिव्या घालते, रोज. मग आता निमित्त फक्त त्या परळीची टोळी चालवणाऱ्यांनी केलं, त्यांनी अजितदादाचा गेम करायचा ठरवलंय आणि त्याला पूर्ण साथ भुजबळ देतोय. आजची एकूण सभा सांगते, त्याच्यामुळे अजितदादाला याचा दोष देण्यात काही मजा नाही. अजितदादांनी दुसऱ्याच्या कुणाच्या हातात Beed जिल्हा सोपवावं तरच अजितदादांचं मान सन्मान प्रतिष्ठा वाढू शकते, नसता अजितदादा एक दिवस 100% यांनी खड्ड्यात घातलेला दिसतो.
ओबीसीने आतापर्यंत तुमच्या पाट्या उचलल्या, एक दिवस असा येईल की गोरगरीब ओबीसी पालखीत बसेल आणि तुम्हाला सतरंजा उचलायला लागेल, असं छगन भुजबळ म्हणतात.
आनंद आहे, आनंद आहे, आम्हाला काय अडचण. गोरगरीब ओबीसीचा हे जयस्वालाचा व्हावा अधिकारी, तो धनगराचा बसलाय बिचारा तो व्हावा, हे आमचा वाणी समाजाचा बसलाय इकडून हे व्हावा, असे मला वाटतं. यांचे मला माहित नाही आता मी, हा साळींचे व्हावा, साळी जातीचा अधिकारी व्हावा वाटतंय मला, 100% वाटतंय यांचे व्हावा, काय अडचण नाही, आम्हाला काय लाज नाही वाटणार. पण तुम्ही होऊन देणार का, हा खूप मोठा प्रश्न. तुम्ही होऊन देणार का? तुम्ही कुंभाराचा होऊन देणार का अधिकारी, आमदार, खासदार होऊन देणार का? IAS IPS होऊन देणार का? तुम्ही लोहार सुताराचा होऊन देणार का? आमदार, खासदार, जिल्हा परिषदचा सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष होऊन देणार का? सभापती तुम्ही होऊन देणार का? होऊन देणार का? नाव्याचा, परटाचा, धोब्याचा, सोनाराचा होऊन देणार का तुम्ही?
सांगा आणखीन वडरी समाजाचा, कायकडे समाजाचा, रजपुताचा, लिंगायताचा होऊ देणार का तुम्ही? कोळ्याचा होऊन देणार का? होऊन देणार आहेत का? लमानी समाजाचा एखादा आमदार, खासदार, मंत्री, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन देणार का तुम्ही? नगराध्यक्ष तुम्ही होऊन देणार का? मग तुमचं संपत आहे. सगळ्या जातींचा फायदा फक्त तुम्ही घेता आणि पद तुम्हीच भोगता. कोणत्या जातीला मिळत नाही, काय नाही काय नाही. किती ते कोळी बांधव, आगरी बांधव, ते भंडारी बांधव तिकडचे किती जीवावर जोखीम घेऊन समुद्रात मासेमारी करतात. का त्यांचे लेकरं IAS IPS अधिकारी होऊ नये? का होऊ नये? का होऊ नये? लिंगायताचे का होऊ नये? किती छोटे छोटे जाती सांगायचं तुम्हाला? आम्हाला आवडत, तुम्हाला आवडतंय का? आवडतंय तर तुम्ही 75 वर्षात का नाही होऊन दिलं? का तुम्ही बंजारा समाजाचे अधिकारी नाही होऊ दिले? त्यांचं आरक्षण घेऊन द्या उत्तर याचे, बंजारा समाजाला द्या. चला, का नाही होऊन दिले? सगळ्यांचं आरक्षण मिळून तुम्ही खाल, तुमच्या घराघरीच माणसं सुधारले आणि यांच्या घराघरीच माणसं ऊस तोडायला गेले. हे काय खोटं आहे का? किती दिवस राहू येड्यात काढणार तुम्ही? बिलाचे तेच हाल, पारद्याचे तेच हाल, तुम्ही रामोशाचं नाव घेता त्याचे तेच हाल. तुम्ही कोणाला सुधारून दिलं? कोणालाच नाही. आणि तुम्ही सांगणार ओबीसीचं झालेलं त्यांना हे होत नाही. अरे आमच्या इकडे येऊन बघ, ओपनची जागा असून सुद्धा ओबीसीचा सभापती केलता, ओपनची जागा असून सुद्धा अंबडलाच. तुम्ही काय सांगता आम्हाला?
भाजपला देवेंद्र फडणवीस यांना त्यांनी असा इशारा दिला आहे की ओबीसीच्या ताकदीवर 125 आमदार तुम्हाला मिळालेले आहेत आणि ओबीसीवर अन्याय कराल तर ओबीसी दूध खुले राहिलेले नाही.
फडणवीस साहेबाला हे माहिती, हा ते फडणवीस साहेबाला माहिती, विधानसभेला मराठ्यांशिवाय सत्ता येऊ शकत नाही, मराठ्यांनी सत्ता दिली हे त्यांनाही माहिती. हा, नाही तर लोकसभेसारखा धुरळा वाजला असता सगळा. आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी ते काम करायलेत ना, आणखीन आम्हाला त्यांच्याबद्दल शंका नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, प्रमाणपत्र लवकर वितरित झाले पाहिजे. नसता आम्ही फडणवीस साहेबांनाच नाही, विखे साहेबांनाच नाही, कोणाला सोडणार नाही. पण आम्हाला 100% आशा आहे की त्यांनी आमचं हक्काचं कायदेशीर आरक्षण आम्हाला दिलंय. गॅझेटियर हे महसुली नोंदी सरकारी दस्तऐवज आहे. फडणवीस साहेबांनी मराठ्यांच्या लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त न होऊ द्यायचं, त्यानुसार मराठ्यांना मराठवाड्यातल्या सगळ्या आरक्षण द्यायचं ठरवलंय. पुढच्या आठवड्यात, आठवडाभरात किंवा 10 दिवसात पश्चिम महाराष्ट्रातल्या गॅझेटचा GR निघणार आहे.
आता हे बॉम्ब घालणारच. यांना वाटतं सगळं आमच्यामुळेच आहे. गाडी खाली काय चालत असतं माहिती आहे तुम्हाला, त्यांना वाटतं आम्हीच गाडी उडीतो. असा तो घुरटे भुजबळ आहे तो.
दादा, तुम्ही प्रमाणपत्राचा उल्लेख केला, तर यावेळी छगन भुजबळांनी पण असं म्हटलंय की आम्हाला 10-10 महिने आधी प्रमाणपत्र काढायला लागायचे, आता सकाळी अर्ज केला तर संध्याकाळी कुणबीचं सर्टिफिकेट हातात देऊ लागले. अधिकारी इतके हुशार कसं काय झाले?
कारण तुमच्या दबावातून ते मुक्त झाले. तुम्ही असा दबाव केला होता की मराठ्यांना काय द्यायचं ते मराठ्यांचं वाटोळं झालं होतं, फक्त गुप्त. आता मराठ्यांचे लेकरं हुशार झाले, गरीब गरजवंत मराठा हुशार झाला. त्यामुळे अधिकाऱ्यांना वाटतं ना याची नोंद सापडली, शिंदे समितीने सापडली, याला आरक्षणाचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे. का रोखून धरायचं? आणि तुम्ही आमचं ते रद्द करता म्हणणार, आणि मग तुमचं 94चं का रद्द होऊ नये? 16% दिलेलं म्हणजे आमचा रेकॉर्ड असून सुद्धा आमचा रद्द करणार. एवढं सोपं आहे का रद्द करणं ते? आणि तुमचे कोणीही नेते उठत येत निघालेत मराठ्याला विरोध करायला, आरक्षण देऊ नका. अरे आमच्या नेत्याला तुम्ही बोलता, विखे साहेबांनी इकडे जाऊ नये, आमदार खासदारांनी इकडे जाऊ नये, तिकडे येऊ नये. ते ओबीसीचं आरक्षण रद्द करायला येत नाहीत, करा म्हणायला येत नाहीत. किंवा मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात सहभागी होते, नेते होत्यात, विरोधी पक्षाचे पण होते, विरोधी पक्षाचे जर धाडसानं सगळ्यात पुढे आहेत आणि सत्ताधारी पण मराठ्यांचे नेते आमच्या आंदोलनात म्हणून होते माहितीये का? जरा त्या घुरट भुजबळा जरा डोकं लाव म्हणा, का होते ते? एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या, त्याचं कल्याण होऊ द्या म्हणून येते, कल्याण करण्यासाठी. आणि तुमच्याकडे जे येतात ते देऊ नका म्हणून येतात. याच्यात फरक आहे. ही संस्कृती आहे का महाराष्ट्राची? देऊ नका म्हणा, ते म्हणते का ओबीसीला आमचे मराठ्याचे नेते सत्ताधारी आणि विरोधक आमच्यात येतात, कोणाला देऊ नका म्हणायला नाही, ते मराठ्यांच्या लेकराला, गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या म्हणून म्हणायला येते. ही फरक नेत्यात. मराठ्याचे नेते ओबीसीला आरक्षण देऊ नका हे म्हणण्यासाठी कधीच बाहेर येत नाही, पण मराठ्यांना द्या म्हणायला 100% देव बाहेर येणार. कस काय नाही येणार? ते द्या म्हणतोय, ओबीसीला देऊ नका म्हणत नाही, मराठ्यांच्या लेकराला द्या म्हणतोय, येणार. तुम्ही पाप डोक्यावर घेतात आणि मराठ्याचे नेते पुण्य डोक्यावर घेतात.
छगन भुजबळ यांनी आज पूर्ण त्यांच्या भाषणामध्ये तुमच्या नावाचा उल्लेख दरिंदे पाटील केला आणि मराठा आणि ओबीसी मध्ये जे अंतर पडले ते तुमच्यामुळे झाले असं त्यांनी आरोप केलाय.
आता त्यो दलिंद्र काय म्हणला त्यांनी थोडंच मी होणार आहे. दलिंदर त्यो सवय लागली त्याला दलिंद्री करायची, त्यो काही म्हणल्यानी मला काय फरक पडणार आहे? माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे, माझ्यासाठी माझा समाज महत्वाचा आहे. यांनी आमच्यावरती सगळी दलिंद्री टाकली.